नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षकांसाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी आलेली आहे. राज्यातील सर्व शिक्षकांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि आता राज्यातील सर्व शिक्षकांसाठी नऊशे सत्तर कोटींचा निधी उपलब्ध होणार आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आज मोठी घोषणा केलेली आहे. चला तर मग बघूया काय आहे सविस्तर बातमी. राज्यातील खाजगी विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना येत्या एक ऑगस्टपासून वेतन अनुदानाचा पुढील टप्पा, नेक्स्ट फेज ऑफ ग्रँट अदा करण्यासाठी आवश्यक असलेल्या निधीस मंत्रिमंडळात मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भात राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शुक्रवारी विधानसभेत निवेदन दिले. त्यामुळे आंदोलनकर्त्या शिक्षकांच्या मागणीला अखेर यश आले आहे. या वेतनासाठी दरवर्षी नऊशे सत्तर कोटी बेचाळीस लाख एवढा खर्च होणार आहे, असेही दादा भुसे यांनी स्पष्ट केले. दादा भुसे म्हणाले, राज्यातील सहा हजार पंच्याहत्तर शाळा व नऊ हजार सहाशे एकतीस तुकड्यांवरील एकूण एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षकांना वेतन अनुदानाचा पुढील टप्पा अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. तसेच दोन हजार सातशे चौदा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नवीन वीस टक्के अनुदान येणार आहे. सदर वेतन अनुदान येत्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. या वेतन अनुदानाकरिता व त्याकरिता येणारा अतिरिक्त खर्च रुपये नऊशे सत्तर कोटी बेचाळीस लाख इतका होणार आहे. या निर्णयामुळे शिक्षकांना दिलासा मिळणार असून त्यांच्या वेतनासंबंधीच्या समस्या काही प्रमाणात सुटण्यास मदत होणार आहे. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट. अशाच प्रकारच्या ऑथेंटिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.